जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
जी मुलगी पळून गेली नाही, जिनं आपल्या बापाची मायची बा मान खाली घातली नाही, तिला हुंडा बक्षीस म्हणून द्यायला काहीच हरकत नाही. कारण पळून झाल्या नाही मुलीचे प्रमाण आता वाढलेलं आहे. आणि भानगड काय झाली, पण पळून जाणार न जाणाऱ्या मुलीला व मुलीच्या बापाला एक नवीन रोग झाला, तो म्हणजे प्रीवेडिंग. काय बावळटपणा आहे की लग्नाआधीच आम्ही भेटलो, लग्नाआधीच आम्ही भेटलो, ते गाणे म्हणले, एकमेकाच्या पप्प्या घेतल्या. आणि हे कोणाला दाखवा लागले? एलईडी सेटअप लावून दीड दोन लाखाचे कोणाला दाखवा लागले तुम्ही? जे वरिष्ठ श्रेष्ठ सज्जन माऊल्या तुमचे आशीर्वाद द्यायला येतात, तुमच्या अंगावर अक्षदा फेकतात, तुम्हाला सात जन्म सोबत राहण्याचे आशीर्वाद देतात, त्याला दाखवा लागले. म्हणजे किती भयानक अवस्था आहे होई, किती भयानक अवस्था आहे. म्हणजे प्री वेडिंग म्हणून प्री वेडिंग नावाचा रोग आपल्या समाजातून, महाराष्ट्रातून मला वाटतं कॅन्सल झाला पाहिजे. हे माझं वैयक्तिक मत आहे, यावर कोणी आक्षेप घेईल तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे.